हे बंजारा फॅमिली, jaysevalal. jaysevalal banjara family. आजेर व्हिडिओ बनार खूप महत्वेर कारणचं आणि मार खूप मोठं नशीब की मग महाराष्ट्रीती आपण कर्नाटका आणि तेलंगणा वलांडन आज मग आंध्र प्रदेशन आमेलूचो. आंध्र प्रदेशन कतो कत जत काय आपण सेवाभायारो मेन जन्मस्थानचं जे की आवचं गुट्टी यात जे से सेवाभायार गुडीचं गुडी म्हणजे एवढी भाषा में गुडी मंदिर कचं तो वो मंदिर आज ब्लॉग काढायला तो सब शेवटेपर्यंत देखो. हमारो नसीब की आज यात एक गाणार शूटिंगचं सेवालाल महाराज जे की जयंती आरीचं तो हम आता आयचा तो ब्लॉग शेवटेपर्यंत देखो, कारण की खूप असे लोकचं जेंदूर आता आयन आणू व्हेनी लोकून तो हानू वाटायचं की पोहरादेवी म्हणजे सेवालाल महाराज वो तर वसमेलोचं उ बंजारा काशीचं पण वसो काही छेचा पोहरादेवी जे छ पोहरागड वो आपण सेवालाल महाराजेर समाधी समाधी स्थळचं. आणि दुसरं वात म्हणजे काही सेवालाल महाराजेर जन्मस्थान कतचं काही नाही वो ते कसो काही वातावरणचं ये शे काही तुम्ही ब्लॉग एम देखेन मळे. तो भाईयो हिचा आपण सेवालाल महाराजेर जे मंदिरेर पर हिचं परिसर जसं की सेवालाल महाराजेर जन्मस्थान होतं वो ते हाय मंदिरेर परिसरचा खूप काही बारीकी ती दिखाळायला अजून आशा करू दी तीन मिनटे रोज व्हिडिओ रेतो टाईम काढून देखो होतरा म्हणजे मार काही फायदो छे आपण एक समाज प्रेमी करता आणि समाज प्रबोधने सर्व माहिती दिखाड रोजू. आणि देखी हाय आता आपण सेवालाल महाराजेर एक पुतळा बणा मेलेचं यात कतो सेवालाल महाराज बेसतो तो ध्यान करतो तो करताना आता केम आवच या तर मंदिरेवाल्यान पूछे ते हम हाई यात्री मूर्तीचा उंदूर यात आणि हाई एवढी काहीतरी अब पेनार लोक काहीतरी भोग भंडारे रो काहीतरी हणू. अभी देख एवढी एक गाडी वगैरेचा हाई परिसरचा मंदिर आहे रो. अब आम्ही आता गाडी लगा मेलेचा शूटिंग चालू सॉंगेर आणि हेच क्राऊड वगैरे तयारी चालूचा तो अंग बी मंदिर वगैरे कसोचं काही नाही से काही दिखाळे माय तो देखते रहो. तो अब मैं जारो छू मंदिर आहे का ना आणि देखी आता जे आपण सेवा भायान भोग लगावचं हवी एक नानक्या सभा मंडपचे आता ओडी मंदिरचं ओडी बी जारो छू. थोडा वेट करा पण से डिटेल आहे मैं कमी वेळे में सबेन दिखाळू छू. तो हाईचं मंदिर आहे भारेर परिसर ॲक्च्युली आणि पुजारी आहे कोणी तो रेती माहेर बी व्हिडिओ दिखाळू छू. तोपर्यंत हमारे जे गा गाणार ॲक्टरचं करण ई करणचा आणि एक किरण भायारो दिवानो जे की तमसे वळखते जणू उचा वरो बी सांग.
jaysevalal भाईओ, सबेन jaysevalal भाई. एक्साइटेड छो काही फर्स्ट सांगा लाईफ पर फर्स्ट सांगू भी सेवालाल महाराज एक शुभ मुहूर्त भाई आधी सुरुवात करायचा तो तुम्हाला सपोर्ट चावायचं, तम सपोर्ट करियो की एक हात जोडून विनंती करू म તમારી करियोच नक्की हीच काय को मग सेवा भाई प्रार्थना करू.
हां चालेल. तो भाई देखेन तयार रो आणि सॉंगेर अरेंजमेंट वगैरे તમે दिखाडू छू.
जय सेवालाल.
इथे का मंदिर बॅक कॅमेरा करू छू एक मिनिट.
तो फायनली शूट चालू कर रहे ती कॅमेरा ड्रोन वगैरे से रेडी करना के जे की म्युझिक वगैरे इक्विपमेंट्स आणि डायरेक्टर प्लस ॲक्टर वगैरे से स्क्रिप्टेर आपण प्रिपरेशन कर रहे थे, तयारी कर रहे थे. ये आर्टिस्ट निक्की जाधव, पायल पवार आणि योगेश राठोड हमारे जे की कोरिओग्राफरचा आणि वो एक सतीश जे की डायरेक्टरचा. आणि हायशी करेर बादे इंदून बेस्ट ऑफ लक करन आपण चाले माई मंदिर दरवाजा खुलगो तो माई जाताच लगे नंगारारो दर्शन यो. बादे में આપણે सेवा भायार जे भव्य मूर्तीचं वो जान एकदम वेगळंच फील यो. आणि माई जे हाई આપણો स्वामीचं जे पुजारीन स्वामी काचं जे की बाहेर तीन वेळा मस्त दर्शन पूजा पाठ करत आणि मंदिर वगैरे से मेंटेन रखाड मेलेच एकदम भारी ट्रस्ट येते, भारी भारी मंदिर बना मेलेच भयो. आणि ई हेर बादे आपण लगेच जायचं जगदंबा देवीर मंदिर कन. तो ईच बाहेर मंदिर दूरीती दिखाय वाळो दृश्य. आणि अब लगेच म जारो छु जगदंबा याडीर मंदिर सामू जे की तमेन दिखारो जणू वो मंदिर ती थोडा साइड यांचा कती बी साइड जे एखादी जागरे होतो रो. आणि देखो हाई भव्य मंदिर जर की एक वेगळंच चित्र दिखावचं आणि याचं पायरी. तो चलो अंग देखतेच रो सारी डिटेल एम दिखाळे माय. तो तम देख सको जो हाई जे जगदंबा याडी रो मंदिरचं एर दी गेटचं दी पायरी समजा दोई दोई उडी ती हाई एक आंगेतीचं आणि लारतीचं. आणि देख जे आता भोग वगैरे लगावच हाई काहीतरी खंबाच कशेरो तरी. आणि एकदम भारी फील वाटरो एवढी આપણે जे तेलंगणा आंध्र प्रदेश आणि कर्नाटक जे साईडेर गोरमाटीचं आणि मस्त सोयी लगा मेलेचं. म्हणजे गोरमाटी का तो अलग अलग काही छीचा एकच फक्त भाषांबद्दलचं. आणि एवढी थोडा हिंड फरण असं वाटायचं की खरंच यार आपण बंजारा अस्तित्व म्हणजे हानू खूप कमी माहिती उपर आमेलेचं आपण पहिले जे दन आहेत तिने वो केन फायदो छेचा फक्त बंजारार भेनके आणि बाकी लोकूर बी काही पण मन वाटेनी की बंजारा अतरा कष्ट आणि दुःख कोई झेले होणं तरी बी आशा करू येते अंग बी आपण बंजारा समाज शेती टॉप लेवलेन रे. तो चालो बॅक कॅमेऱ्यात मी दिखाडू मंदिर आणि मंदिरेर परिसर. तो दुसरो गेट हाईच भाई हो. आणि हाव परलो परलो बी गेटचं ही गेट बनायर कारण मन हानू वाटायचं की याते ती सेवालाल महाराजेर जे दुसर गुडीचं नाही एकदम कन आणि आच वाटायचं. हे देख अब हे देख हाय तर लार्दी करूचं हाय आपण सेवालाल महाराजेर गुडीचं गुडी म्हणजे मंदिर हा. आणि देखे हाय जगदंबा. अभी कसं खूप म्हणजे हम अब सात ते साडेसात वाजरेचं तो पुजारी वगैरे ओढीचा मंदिर आणि सेफ तो रखा म्हणजे अनु खुल्लो रखाड सकीनी तो गेट वगैरे बंदचा आणि बादे हम दर्शन करेन नक्की जाया सॉन्ग शूटिंग हेगी तो आणि दर्शन लिया. बाकी बस अब देखणू हेगो मन शांती हेगी. તમારે भी करे जर इच्छा है नहीं आंध्र प्रदेश कर्नाटक साइड येना है तो आवजो भाइयो. तो सॉन्ग इन हेरी शुरुआत पूजा कर रहे मैं एवढी थोडा ब्लॉग गेम बिजी है को तो चलो बेटा.